एक मिनिट आ रुको थोड बेटा इधर आओ तुम सब सब लोका इधर जरा थोडं जो माध्यमच्या ह जी या ठिकाणी विद्यार्थी आलेले होते ह आपल्या सेंटरवर उर्दू माध्यम आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा केंद्र होतं परंतु जे आम्हाला या ठिकाणी प्रश्नपत्रिका पुरवला काल्या त्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या परीक्षा पेपर्स आणि त्याचबरोबर मराठी माध्यम माझे पेपर्स दोन गठे आम्हाला प्राप्त झाले या दोन गठे प्राप्त झाल्यानंतर तो दुसरा जो गटा होता इंग्रजी माध्यमाचा तो उर्दू माध्यमाचा समजून जे आमच्या परीक्षा आणि त्याचबरोबर जे रनर आहेत त्यांनी तो पेपर उर्दू माध्यमाचा समजून विद्यार्थ्यांना चुकीचा वाटप करण्यात आला त्यावेळेला आम्ही जो सेट कोड क्रमांक तीन आणि सतरा सतरा हा क्रमांक आहे आपल्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचा आणि जो तीन जो आहे उर्दूचा पण सतराचा आहे परंतु जो तीन आहे त्यात त्या तीन ह्याचा क्लर जे क्लर्क आमच्या नव्याने रुजू झालेले आहेत त्यांच्या नजर चुकीने म्हणा किंवा परीक्षा परीक्षा वर्गामध्ये वर्गामध्ये सरांनी पेपर वाटप केले एकाही विद्यार्थ्याने त्यांना सी सी सीसीटीव्ही फुटेज आहेत तुम्ही ते बघू शकता एकाही विद्यार्थ्याने ही कल्पना आणून दिलेली नजरेस आणून दिलेली नाही विद्यार्थी तुमच्या समोर आहेत ते सांगते अर्धा तास पेपरचा झाल्याच्या नंतर एका विद्यार्थिनीने सरांना म्हणाले की सर हा जो एक कविता आहे ही सिलेबसच्या आउट ऑफ सिलेबस, सिलेबस आहे तर लागली सरांनी जे रनर होते कुठे वार सर त्यांच्या सांगितले की सर विद्यार्थी म्हणत आहेत की एक पेपर आ, आ, कविता सिलेबसच्या बाहेर आलेली बाहेरची आलेली आहे त्यावेळेला रनरनी म्हटले की, रनर की इंग्रजीच्या पेपरमध्ये अनसिन पॅसेज किंवा पोयम एखादे बाहेरचा असतो म्हणल्यानंतर सरांनी तेच वाक्य बोलल्यानंतर विद्यार्थ्यांनी पेपर तीन तास अगदी शांतपणे सोडवला इंग्रजी तो नाही ना प्रश्न असा आहे की बाबा जे काही पेपर सेंटरवरती इंग्रजी माध्यम नसताना आमच्या सेंटरवरती त्या प्रश्नपत्रिका आल्या आणि नजर चुकीने जो काही परीक्षा विभाग आहेत किंवा सहकेंद्र सरकारला काय रनर आहेत या सगळ्यांच्या ह्याच्यातून वाटप केल्या जर विद्यार्थ्यांनी आमचा पेपर नाहीच म्हणला असता तर त्यावेळेला आपल्याला

दस ने कितने थे? थे।, 21 थे। आ, सब, सब थर्ड का दे दिया आपने बोला नहीं उनको इसा गलत हो हॉल नंबर पेपर ऐसा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या युट्यूब चॅनल लाईक ला, ला, शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद